नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर जिंदाल कंपनीजवळ ओमनी कारचा अपघात झाला. या अपघातात 4 जण जखमी झाले. 7 मे रोजी सकाळच्या सुमारास मुंबईकडून नाशिककडे जाणाऱ्या ओमनीला पाठीमागून येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिली. यामध्ये ओमनी कार पलटी होऊन 4 जण जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच गोंदेफाटा स्पॉटवर उभ्या असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत ॲम्ब्युलन्सने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन या जखमींना उपचारासाठी दाखल केलं. अपघातामध्ये ओमनी कार क्रमांक MH 15 DS 8915 तर कंटेनर क्रमांक MH 46 AR 7765 या दोघांमध्ये हा अपघात झालाय. अपघातामध्ये चंद्रकांत नारायण आडोळे वयवर्ष 32 राहणार माणिकखांब, मीराबाई भगत वयवर्ष 30 राहणार खंबाळे, सौरभ राजू कडवे वयवर्ष 21 राहणार खंबाळे, ज्ञानेश्वर अप्पा पगारे वयवर्ष 47 राहणार माणिकखांब हे 4 जण जखमी झाले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या गोंदे फाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या मोफत रुग्णवाहिकेने तातडीने या रुग्णांना उपचारासाठी दाखल केला. Star 24 Fast News विशाल रोकडे, घोटी.